नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन आलोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा अठ्ठ्याऐंशीवा. या पाठमध्ये आपण पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसच्या ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडीचे प्रश्न बनतील तर ते आपण सर्व सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे, I P L इतिहासातील सर्वाधिक धावसंख्या दोनशे सत्त्याऐंशी ही कोणत्या संघाने बनवली आहे? तर बघा पर्याय क सनरायझर्स हैदराबाद. तर सनरायझर्स हैदराबाद यांनी बघा R C B Royal Challengers Bengaluru या संघाविरुद्ध बघा I P L इतिहासातील सर्वाधिक धावसंख्या जी काय आहे बघा दोनशे सत्त्याऐंशी, तर ती बनवली आहे. कोणाविरुद्ध? तर R C B Royal Challengers Bangalore याविरुद्ध. कोणी बनवली? सनरायझर्स हैदराबादने. तसेच बघा याचबरोबर मागील दोन चार दिवसापूर्वी जे का दुसरा जो काही सर्वाधिक हाय स्कोर आहे बघा दोनशे सत्याहत्तर, तर तो देखील बघा सनरायझर्स हैदराबाद याच संघाने बनविला होता. कोणाविरुद्ध? तर बघा मुंबई इंडियन्स, मुंबई इंडियन्स या विरुद्ध बनवला होता. दुसरा सर्वाधिक स्कोर किती आहे? दोनशे सत्याहत्तर. पहिला आहे दोनशे सत्याऐंशी जो काल बनवला आर सी बीची आर सी बी यांच्या विरुद्ध. त्यानंतर तिसरा हाय स्कोर किती आहे? तर दोनशे बहात्तर. तो कोणी बनवला आहे? तर बघा कोलकाता नाईट रायडर्स यांनी तो बनवला आहे, कोलकाता नाईट रायडर्स यांनी. कोणाविरुद्ध? तर दिल्ली कॅपिटल्स या संघाविरुद्ध. त्यानंतर चौथा हाय स्कोर कोणाचा आहे? तर R C B Royal Challengers Bengaluru यांचा आहे बघा चौथा हाय स्कोर, जो आहे बघा दोनशे पासष्ट दोनशे त्रेसष्ट एवढा हाय स्कोर आहे बघा आर सी बी यांचा. तर तो बनवला होता डेक्क आपलं Pune versus Pune Warriors India या संघाविरुद्ध तो बनवला होता. आणि या मॅचमध्ये बघा सर्वाधिक एका खेळाडूची सर्वाधिक धावसंख्या किती आहे? तर बघा एकशे पंच्याहत्तर. जे काही क्रिस गेलने एकशे पंच्याहत्तर धावसंख्या केली होती बघा, ती I P L इतिहासातील एका खेळाडूची सर्वाधिक धावसंख्या आहे. इतके महत्त्वाचे पॉईंट्स आपण बघा या प्रश्नामध्ये कव्हर केलेत. दोन तीन अजून एक महत्त्वाचे पॉईंट आहेत बघा. दोन हजार चोवीसच्या I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण आहे? तर बघा मिचेल स्टार्क हा बघा I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू आहे. त्याला बघा चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटीने के के आर या संघाने खरेदी केले आहे. त्याचबरोबर दुसरा सर्वात महागडा खेळाडू कोणता आहे? तर पॅट कमिन्स. पॅट कमिन्स हा बघा दुसरा सर्वात महागडा खेळाडू आहे, जो काही सनरायझर्स हैदराबाद या संघाकडून दोन हजार चोवीसमध्ये खेळत आहे. यामध्ये बघा I P एलची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? तर दोन हजार आठ साली I P एलची सुरुवात करण्यात आली आणि त्यावेळेला राजस्थान रॉयल्स या संघाने बघा पहिले I P L विजेतेपद पटकावले होते. सर्वाधिक I P एलचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावले आहे? तर चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स या दोन्ही संघाने बघा पाच पाच वेळा पाच पाच वेळा विजेतेपद पटकावले आहे. सनरायझर्स हैदराबाद या संघाने किती वेळा विजेतेपद पटकावले आहे? तर एक वेळा पटकावले आहे. दुसरा प्रश्न, डस्ट लीग दोन हजार चोवीस युद्ध सराव भारत आणि कोणत्या दोन देशादरम्यान सुरू झाला आहे? तर पर्याय ब बघा उझबेकिस्तान. डस्ट लीग दोन हजार चोवीस हा युद्ध सराव बघा भारत आणि उझबेकिस्तान या देशामध्ये सुरू झाला आहे. कोणत्या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले आहे? तर बघा तेमेन्ज, उझबेकिस्तान या देशामधील बघा तेमेन्ज जिल्ह्यामध्ये याचे आयोजन करण्यात आले आहे. ही आवृत्ती कितवी आहे? तर पाचवी पाचवी आवृत्ती आहे जी उझबेकिस्तान या देशामध्ये होत आहे. पहिली आवृत्ती कोणत्या वर्षी झाली होती? तर दोन दोन हजार एकोणीस साली बघा डस्ट लीग युद्ध सरावची पहिली आवृत्ती पार पडली होती. चौथी आवृत्ती झाली होती पिथोरागड उत्तर उत्तराखंड या ठिकाणी चौथी आवृत्ती झाली होती आणि आता पाचवी आवृत्ती उझबेकिस्तान या देशामध्ये होत आहे. त्याचबरोबर आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर पर्याय अ आहे बघा थायलंड. तर भारत आणि थायलंड या दोन देशादरम्यान बघा अयुथाया युद्ध सराव पार पडला दोन हजार चोवीसचा भारत आणि थायलंड या दोन देशांदरम्यान. त्यानंतर पर्याय क आहे अमेरिका. तर भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान बघा दोन हजार चोवीसमध्ये टायगर ट्रायम्फ टायगर ट्रायम्फ हा युद्ध सराव पार पडला भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान. त्यानंतर चौथा पर्याय आहे बघा सौदी अरेबिया. तर सौदी अरेबियासोबत बघा दोन हजार चोवीसमध्ये सदा तन्सिक युद्ध सराव जो काही आहे तो बघा भारत आणि सौदी अरेबिया या दोन देशादरम्यान पार पडला. तिसरा प्रश्न आहे, जगात कोणत्या देशाच्या प्राणी संग्रहालयात जगातील सर्वात वयस्कर गोरिला आहे? तर बघा पर्याय क जर्मनी. जगात जर्मनी या देशामध्ये बघा जगातील सर्वात वयस्कर हा गोरिला आहे. चौथा प्रश्न आहे, man portable anti tank guided missile प्रणालीची कोणी यशस्वी चाचणी घेतली आहे? तर बघा पर्याय अ डी आर डी ओने. डी आर डी ओने बघा man portable anti tank guided missile प्रणालीची बघा नुकतंच यशस्वी चाचणी घेतली आहे. डी आर डी ओची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर एकोणीसशे अठ्ठावन्न साली याची स्थापना करण्यात आली होती. डी आर डी ओचा फुल फॉर्म बघा defence research and development organisation असा याचा फुल फॉर्म आहे. ज्याचे संस्थापक आपलं अध्यक्ष आहेत बघा समीर व्ही कामत. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी.
पाचवा प्रश्न आहे, गोपी थोटाकुरा हे राकेश शर्मानंतर अंतराळात जाणारे कितवे भारतीय ठरणार आहेत? तर बघा पर्याय अ पहिले. गोपी थोटाकुरा हे राकेश शर्मानंतर अंतराळात जाणारे पहिले भारतीय ठरणार आहेत. तसेच प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो, तर अंतराळात जाणारे पहिले भारतीय पर्यटक कोण असणार आहेत? तर त्याचं उत्तर देखील बघा गोपी थोटाकुरा हे असणार आहे. राकेश शर्मा अंतराळात कोणत्या वर्षी गेले होते? तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बघा राकेश शर्मा हे अंतराळात गेले होते आणि ते पहिले भारतीय अंतराळवीर होते. ॲमेझॉनचे संस्थापक जेफ बेझोस यांच्या बघा ब्ल्यू ऑरिजिन या कंपनीतर्फे N S twenty five N S twenty five या अवकाश मोहिमेसाठी बघा भारताचे गोपी थोटाकुरा भारताचे गोपी थोटाकुरा यांची बघा अवकाश पर्यटक म्हणून निवड केली आहे. कोणत्या संस्थेने? तर ब्ल्यू ओरिजिन या कंपनीतर्फे. कोणाची कंपनी आहे? तर जेफ बेजोस. मोहीम कोणती आहे? एन एस ट्वेंटी फाय आणि याच्यासाठी गोपी थोटाकुरा यांची निवड करण्यात आली आहे. सहावा प्रश्न आहे, टी ट्वेंटीमध्ये पाचशे षटकार ठोकणारा रोहित शर्मा हा कितवा फा भारतीय फलंदाज बनला आहे? तर पर्याय अ पहिला. टी ट्वेंटीमध्ये पाचशे षटकार ठोकणारा रोहित शर्मा हा बघा पहिला भारतीय फलंदाज ठरला आहे. तर जगामध्ये पहिल्या क्रमांकावर कोणता फलंदाज आहे? तर क्रिस गेल. क्रिस गेल हा बघा सर्वाधिक शतक मारणारा जगातील पहिला फलंदाज आहे. आणि भारताचा विचार केला तर भारतामध्ये रोहित शर्मा हा पहिला फलंदाज बनला आहे. सातवा प्रश्न आहे, पंधरा एप्रिल या दिवशी कोणत्या राज्याचा स्थापना दिवस हा साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय ड बघा हिमाचल प्रदेश. तर पंधरा एप्रिल या दिवशी बघा हिमाचल प्रदेशने आपल्या आपल्या राज्याचा स्थापना दिवस हा साजरा केला. तर हिमाचल प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर सुखविंदर सिंग सुखू हे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे बघा शिमला. आठवा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयात ए आय तंत्रज्ञानावर दोन दिवसीय परिषद आयोजित करण्यात येणार आहे? तर पर्याय ब सिंगापूर. भारत आणि सिंगापूर या देशाच्या सर्वोच्च न्यायालयात बघा ए आय तंत्रज्ञानावर दोन दिवसीय परिषद ही आयोजित करण्यात येत आहे. नववा प्रश्न आहे, मॉन्टे कार्लो मास्टर्स किताब खालीलपैकी कोणी जिंकला आहे? तर पर्याय क स्टेफानोस सित्सिफास. स्टेफानोस सित्सिफास यांनी बघा कॅस्पर रूड कॅस्पर रूड याला हरवून बघा मॉन्टे कार्लो मास्टर्स हा जो काही किताब आहे तो बघा जिंकला आहे. उपविजेता कोण आहे? कॅस्पर रूड. विजेता आहे स्टेफानोस सित्सिफास.
दहावा प्रश्न आहे, केंद्र सरकारने तीन वर्षासाठी यू जी सीच्या सदस्यपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर पर्याय ड वरीलपैकी दोन्ही. तर श्रीधर बेम वेंबू आणि आशिष कुमार चौहान. श्रीधर वेंबू आणि आशिष कुमार चौहान या दोघांची बघा केंद्र सरकारने तीन वर्षासाठी यू जी सीच्या सदस्यपदी निवड केली आहे. अकरावा प्रश्न आहे, आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताच्या राधिकाने कोणते पदक जिंकले आहे? तर पर्याय क रौप्य पदक. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये भारताच्या राधिकाने रौप्य पदक जिंकले आहे. आयोजन करण्यात आले होते किर्गिस्तान या ठिकाणी. बारावा प्रश्न आहे, the law of spirituality reconnecting the bond या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क वरीलपैकी दोन्ही. तर सीमा सिंह आणि रमन मित्तल या दोघांचे हे पुस्तक आहे बघा, the law of spirituality reconnecting the bond. तेरावा प्रश्न आहे, अंडर वॉटर ड्रोन मंटारे हे खालीलपैकी कोणी लॉन्च केले आहे? तर पर्याय ड अमेरिका. अंडर वॉटर ड्रोन मंटारे हे बघा अमेरिका या देशाने लॉन्च केले आहे. चौदावा प्रश्न आहे, वैज्ञानिक पोस्टर पुरस्कार दोन हजार तेवीसने कोणास सन्मानित करण्यात आले आहे? तर पर्याय क doctor Agarwal eye hospital. Doctor Agarwal eye hospital या हॉस्पिटलला बघा वैज्ञानिक पोस्टर पुरस्कार दोन हजार तेवीसने नुकतंच सन्मानित करण्यात आले आहे. पंधरावा प्रश्न आहे, बैसाखी महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? तर पर्याय ड पंजाब. बैसाखी महोत्सव हा पंजाब राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो. सोळा प्रश्न आहे, यावर्षी होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या खेळाडूंना जागतिक ॲथलेटिक्स महासंघातर्फे किती हजार अमेरिकन डॉलर बक्षिसाची घोषणा करण्यात आली आहे? तर पर्याय ब पन्नास हजार. तर यावर्षी होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या खेळाडूंना जागतिक ॲथलेटिक्स महासंघातर्फे पन्नास हजार अमेरिकन डॉलर बक्षिसाची बघा घोषणा करण्यात येणार आहे. तर ऑलिम्पिक स्पर्धा यावर्षी कोणत्या देशात होत आहेत? तर पॅरिस, फ्रान्स या देशामध्ये याचे आयोजन होत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.